गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः.
जन्मदाते आई वडील पंख देतात आणि त्या पंखात भरारी देण्याचं बळ गुरुजन देतात. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाणाऱ्या गुरूंच्या संस्कारातून भविष्यातील एक चांगला नागरिक म्हणून राष्ट्रसेवेचे आणि धर्मनिष्ठेचे बाळकडू आम्हाला मिळालं. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी समाजसेवेचा वसा आमच्या हाती सोपवला, तर वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी धर्मनिष्ठेचे संस्कार घडवले. त्याच्या बळावरच आज 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मूलमंत्र जपत राज्य, देश आणि समाजाच्या उत्कर्षासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या दोन गुरुजनांनीच आम्हाला स्वाभिमानानं आणि निष्ठेनं जगायला शिकवलं, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं. अखेरच्या श्वासापर्यंत हे व्रत आम्ही निष्ठापूर्वक पार पाडू आणि स्वर्गीय बाळासाहेब आणि धर्मवीर दिघे साहेबांना अभिप्रेत असलेला महाराष्ट्र निर्माण करू. हीच आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आमची प्रतिज्ञापूर्वक गुरुदक्षिणा.
गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.